नमस्कार, माझ्या चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज मी मेथीचे मुटके करणार आहे. तर त्याच्यासाठी आपण काय काय साहित्य घेतले ते बघूया. इथं मी अर्धी वाटी बेसन घेतलेलं आहे, गव्हाचं पीठ घेतलेलं आहे एक वाटी, मेथी घेतलेली आहे स्वच्छ धुवून आणि चिरून, आलं लसणाची पेस्ट घेतलेली आहे, हिरवी मिरची आणि जिरं मी वाटून घेतलेलं आहे, एक चम्मच तीळ घेतलेला आहे, एक चम्मच दही घेतलेला आहे, एक चम्मच तेल घेतलेलं आहे. इथं मी एक भांडं घेतलेलं आहे. मेथी टाकते. मेथी मी स्वच्छ धुवून आणि चिरून घेतलेली आहे. टाकते एक वाटी. बेसन टाकते अर्धी वाटी, दही टाकते एक चम्मच, तेल टाकते, तीळ टाकते, आलं लसणाची पेस्ट टाकते, हिरवी मिरचीचा ठेचा टाकते, हळद टाकते पाव चमचा, लाल तिखट थोडंसं टाकते, मीठ टाकते चवीनुसार, साखर टाकते अर्धा चमचा, खायचा सोडा टाकते थोडंसा. आता मी हे छान असं मिक्स करून घेते. पाणी टाकायचं गरज नाही आपल्याला, पण थोडंसं लागलं तर टाकायचं. छान असं मळून घ्यायचं आहे हे. थोडंसं उगं पाणी घेते मी, जास्त नाही घ्यायचं आपल्याला.
असा आपल्याला गोळा मळून घ्यायचा आहे. आता मी इथं मुटके बनवून घेते. तेल लावते थोडंसं हाताला. पहा, असे आपल्याला बनवून घ्यायचे आहे मुटके. जास्त दाबायचं नाही, हलक्या हातानेच बनवून घ्यायचे आहे. असेच मुटके मी सगळे करून घेते आता. पहा, इथे मी सगळे मुटके करून घेतलेले आहे. आता आपण तळून घेऊ. कढई गरम झालेली आहे, तेल टाकते. आता मी मुटके टाकते. आपल्याला मंद आचेवरच तळून घ्यायचे आहे मुटके, जास्त गरम नाही पाहिजे तेल. मंद आचेवरच आपल्याला तळून घ्यायचे आहे मुटके. आता मी या साईडनं करते हे. छान कलर येत आहे आता थोडा थोडा. मुटके आता छान तळलेले आहे. पहा, खूप छान कलर आलेला आहे. आता मी हे काढून घेते प्लेटमध्ये.
आता मी हे प्लेटमध्ये काढून घेते आणि राहिलेले आपण तळून घेऊ. मेथीचे मुटके झालेले आहे तयार. पहा खूप छान झालेले आहे, एकदम खुसखुशीत. तुम्ही नक्की करून बघा. तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.